नमस्कार मित्रांनो, आधार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज एका लाईव्ह गोठ्यावर आलेलो आहे. गोठ्यावर येण्याचं एकमेव कारण आहे की शेतकऱ्यांना भेडसावणारा आजचा प्रश्न आहे तो म्हणजे लंपी आजाराने प्रत्येक शेतकरी आज त्रस्त व्हायला लागलाय. या आजाराविषयी जाणून घेण्यासाठी आज आपण गोठ्यावर डॉक्टर गोसावी सरांना बोलवलंय. सर नमस्कार.
नमस्कार.
शेतकऱ्यांना नेमका आज जो प्रश्न भेडसावतोय तो म्हणजे लंपी. हा लंपी नेमका कोणती लक्षणं काय आहेत, कशामुळे होतो?
लंपी नावाचा आजार हा गोचिडामुळे होत असतो. ज्या प्राण्यांना जादा प्रमाणामध्ये गोचिड आहेत त्या प्राण्यांना लंपी हा आजार 100% होऊ शकतो. ज्या प्राण्यांना गोचिड नाही किंवा गोचिड निर्माण आणि गोठा स्वच्छ आहे त्या ठिकाणी लंपी नावाचा आजार येत नाही.
एखाद्या गोठ्यावर जर एखाद्या गाईला असेल, म्हशीला जर लंपी झाला तर त्याची नेमकी काळजी कशा प्रकारे घ्यावी?
लंपी झालेल्या जनावराला पहिली गोष्ट त्या जनावराचं ऑब्झर्वेशन म्हणजे पाहणं. शेतकरी ऑब्झर्वेशन म्हणण्यापेक्षा त्या जनावराच्या अंगावर हात फिरवणं, तिच्या अंगावर कुठं फुटकुळे आहेत का, तिच्या पाठीमागं कुठं पायाला वगैरे कुठं सूज आहे का. कधी कधी लंपी आजारामध्ये पायाला सूज येते किंवा पुढच्या पायाला येते, अंगावर फोड येतात. अशा वेळेला त्यानंतर जनावर चारा खाण्याचं कमी होतं आणि तापाचं प्रमाण जास्त होतं. अशा वेळेला लंपी झाल्याचे 100% त्याचे लक्षणं दिसतात.
मित्रांनो, आपण लंपीची लक्षणं पाहिलेलीच आहेत. नेमकं या लंपी लक्षणानंतर सर आपण याला काय प्रतिबंधात्मक काय उपाय करता येतात का? घरगुती उपचार असेल किंवा तुमच्या मेडिकलमध्ये काय आहेत का?
घरगुती उपचार ह्याच्यामध्ये नाही, कारण हा आजार जसं त्या मानाने त्वचा रोगामध्ये मोडला जातो आणि त्वचा रोग तसा घरगुती आजाराने जनावरांमध्ये तरी लवकर बरा होत नाही, कारण जनावरांची तेवढी आजच्या काळात व्हिटॅमिन डिफिशियन्सी असल्यामुळं कव्हर होत नाही. मग व्हिटॅमिन डिफिशियन्सी वाढल्यामुळं कुठल्याही आजाराला ते बळी पडतात. जर मग ह्याच्यासाठी आपल्याला पहिली गोष्ट, जर तुमच्या गोठ्यावर गोचिड होत नसेल आणि होऊ नये म्हणून हायटेक नावाचे किंवा आयव्हरमॅक्टिन नावाचे जर इंजेक्शन आपण दिले तर गोचिड निर्माण झाला तर आजारच होणार नाही. याच्यासाठी गोचिड निर्मूलन करणं काळाची गरज राहील. गोठा स्वच्छ करा, लिक्विड फवारा आणि जर छोटे जनावर असेल तर त्यांना गोळ्याचे प्रमाण द्या, शेळ्यांना देखील गोळ्या द्या, गायांना सुद्धा गोळ्या द्या आणि इंजेक्शन द्या.
म्हणजे हा आजार शेळ्यांमध्ये सुद्धा होऊ शकतो?
सगळ्या प्राण्यामध्ये होऊ शकतो.
मित्रांनो, सरांच्या बोलण्यातून आपण एक जाणवलंय ती म्हणजे जर हा लंपी या रोगापासून वाचायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे आपला गोठा स्वच्छ असणं गरजेचं आहे आणि गोठ्यामध्ये गोचीड नसायला पाहिजे. ओके तर आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि आमच्या शेतकरी बांधवासाठी या आजाराविषयी सविस्तर माहिती दिली. मित्रांनो, आपल्याला अजून काही जर काय प्रॉब्लेम आले याविषयी तर खाली मी डॉक्टर साहेबांचा नंबर देतो, आपण यांना संपर्क करावा. धन्यवाद.